मार्गशीर्ष महिन्याचा teesra guruwar आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी पूजेची मांडणी कशी करते. अगदी सिंपल साधी आणि मी जशी गावाकडं लहानपणापासून बघितली तसेच पूजा मी करत असते. तर सर्वात आधी जो आपला कलश आहे त्याला मी 5 बोटं अशी कुंकाची लावून घेतली. मी स्वस्तिक वगैरे काही कलशावर काढत नाही, छान अशी सगळीकून होतील अशी 5 बोटं काढून घेते. नंतर जो पाट होता त्याच्यावर एक लाल कलरचं वस्त्र अंथरून घेतलं आणि खाली एक मोठा चौरंग आणि वरती एक छोटासा पाट आहे, त्यामुळं पूजेला छान हाईट होते आणि पूजा दिसायला खूप सुंदर दिसते. तर इथे मी एका साईडला तांदळाची रास घातली, त्याच्यावर मला जो कलश आहे म्हणजे घट ठेवायचा आहे. चारही गुरुवारी एकच तांदूळ वापरायचे, म्हणजे हेच उद्या तांदूळ व्यवस्थित ठेवून द्यायचे आणि पुढच्या गुरुवारी हेच वापरायचे. असे मी हे 2 गुरुवारी हेच तांदूळ वापरत आहे आणि आजसुद्धा तेच तांदूळ टाकलेले आहेत आणि त्याच्यावर कलश ठेवला. तर या कलशामध्ये तुम्ही हवं तर 5 झाडांची पानंसुद्धा ठेवू शकता, पण मला काही एवढे मिळाले नाही, त्यामुळं मला फक्त आंब्याचे मिळाले, त्यामुळं मी तेवढेच ठेवले. आणि 5 पानं आंब्याचे आणि कलशामध्ये थोडं हळदी कुंकू, थोडेसे तांदूळ आणि एक रुपयाचं नाणं टाकलं आणि त्याच्यामध्ये सुपारी असेल तर तीसुद्धा टाकू शकता. तर मी तरी नाही टाकत, मी फक्त 1 रुपयाचं नाणंच टाकते. 1.25 रुपये टाकतात, पण आता आपल्याला 1.25 रुपये तर मिळत नाही. आणि इथे मी त्याच्यावर नारळ ठेवून घेतलं, तर नारळ बघायचं जसं झाडाला असतं तसंच नारळ ठेवायचं. आणि नारळाला मी आधी म्हणजे पहिल्याच गुरुवारी हा करदुडा बांधलेला आहे. तो आमच्याकडे प्रत्येक घट कुठलाही असो हा लाल कलरचा करदुडा हा बांधलेलाच असतो. आणि आता इथे मी हळदी कुंकू टाकून घेतलं, तिथे मी देवीची स्थापना करणार आहे. तर ही माझ्याकडे दिवाळीला आणलेली छोटीशी लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, तर ही मी तिथे तिची स्थापना करून घेतली. तर देवाच्या उजव्या साईडला कलश आणि आपल्या डाव्या साईडला कलश असा कुठल्याही पूजेमध्ये असतो. तर इथे देवघरातली लक्ष्मीची छोटीशी मूर्ती आणि गणपतीची मूर्ती आणि जे देवीचं ओटीचं सामान होतं ते सुद्धा मी एका छोट्याशा प्लेटमध्ये ठेवलं, कारण की ते दिसायला छान दिसतं. आणि जे देव आहेत ना, म्हणजे गणपती, लक्ष्मी मातेची मूर्ती हे जे खायचे खाऊचे पानं असतात त्याच्यावर ठेवायचे असते, पण मला काही वेळ भेटला नाही बाहेर जायला आणि पानं वगैरे आणायला आणि आमच्या जवळ काही मिळत नाहीत, त्यामुळं मी आहे तसंच केलं. आणि पूजा अशीच असते, आपल्याला आपला देव म्हणजे किती मोठी पूजा आहे किंवा किती सुंदर आहे त्यापेक्षा आपला भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळं जे असतं त्यातच मी ॲडजस्ट करत असते. आणि इथे मी श्रीयंत्रसुद्धा ठेवलं आणि माझ्या देवघरातच कवड्या असतात ज्या लक्ष्मीदेवीच्या सगळ्यात आवडीच्या आहेत त्यासुद्धा मी ते ठेवल्या. आणि आपल्या मार्गशीर्ष महिन्यातला सगळ्यात मेन म्हणजे हे पुस्तक, तर त्याचीसुद्धा छान पूजा करून घेतली आणि त्याचीसुद्धा स्थापना केली.
पूजा कुठलीही असो, दररोजची पूजा असो किंवा एखादी विशेष पूजा असो, प्रत्येक पूजेमध्ये तांब्याचा एक तरी छोटासा ग्लास तांब्या भरून ठेवावाच असं म्हणतात, त्यामुळे मी ते सुद्धा ठेवलं. आणि 5 प्रकारची फळं नसेल तरीही चालते, तुमच्याकडं असतील तर ते तुम्ही ठेवू शकता. माझ्याकडे नव्हती, मी फक्त 5 केळी ठेवली. आणि कसं केळी लेकरं इझिली खातात बाकीच्या फळांपेक्षा, त्यामुळे मी शक्यतो हेच 5 फळं ठेवण्याच्या ऐवजी केळीच ठेवत असते, जेवढे असतील कधी 2 किंवा 5. तर इथे माझी जी पूजेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि आता मी छान असे फुलं वाहून घेते. आणि फुलाशिवाय कुठल्याही पूजेला तेज येत नाही आणि सुंदर म्हणजे सुंदर जे सुंदरता आहे ना पूजेची ती फुलांनीच येते. आणि आज मी दिवे थोडेसे एक्स्ट्रा लावले, 2 पणत्या ज्या दिवाळीच्या होत्या त्या लावल्या आणि जो आपला रोजचा दिवा. आणि मी आधी व्हिडिओमध्ये सांगायला विसरले, पण कुठलीही पूजा करताना सर्वात आधी दिवा प्रज्वलित करायचा. हा दिवा मी खालच्या साईडला ठेवला होता, त्यामुळे तुम्हाला दिसला नाही. तर आता मी इथे मधात ठेवला आणि एका साईडला धूप, अगरबत्ती आणि 2 दिवे छान असे पणत्यांचे लावले. त्यानंतर अगदी छोटीशी अशी रांगोळी काढली, कारण की हीच रांगोळी काही जास्त वेळ राहणार नाही, खूप जास्त मोठी नाही काढली. हवं असेल तर म्हणजे साईडलासुद्धा काढल्या गेली असते, पण ज्यांचं घरी लहान मुलं आहेत त्यांना माहीत आहे की ही रांगोळी जपायला खरंच खूप म्हणजे खूप मेहनत लागते. जेवढी काढायला लागत नाही पण तेवढी ती रांगोळी जपायला लागते. तर अगदी छोटीशी अशी रांगोळी काढली. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून सांगा. आणि अशा सिंपल सिंपल रांगोळी खरंच म्हणजे बऱ्या पडतात. एखाद्या दिवशी जर उशीर होत असेल ना तर लगेच फास्ट होतात. तर अगदी मी फक्त म्हणजे व्हाईट कलरचे आणि एक चौकोन सारखा आखून घेतला आणि त्याच्यामध्ये एक कलर भरला आणि अगदी बोटाने त्याच्यामध्ये फक्त गोल गोल असं फिरवलं आणि आपली रांगोळी एकदम सुंदर आणि खरंच खूप सुंदर दिसत होती. असं इतकी सिंपल, असं म्हणतात ना की एखादी गोष्ट खूप साधी असली तरच ती खूप म्हणजे सुंदर दिसते. तसंच आज माझ्या रांगोळीसोबत झालं. मला असं वाटलंसुद्धा नव्हतं की ही रांगोळी एवढी सुंदर दिसेल आणि तुम्हालासुद्धा दिसेलच समोर की रांगोळी खरंच किती छान दिसते. आणि प्लीज जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा आवडला तर लाईक नक्की करा, तुमच्या लाईकने मोटिवेशन मिळतं. आणि सबस्क्रायबर कसं छोट्या छोट्या यूट्यूबरला लवकर लवकर सबस्क्राईब करत नाहीत, पण खरं तर छोट्या यूट्यूबरला जास्त सबस्क्रायबरची गरज असते. त्यामुळं प्लीज जर चॅनलवर नक्की नवीन असाल तर नक्की एक सबस्क्राईब करा. सबस्क्रायबरचे काही पैसे वगैरे लागत नाहीत, तुम्हाला फक्त एक क्लिक करायचं असते, पण तुमचं ते एक क्लिक आमच्यासाठी खरंच खूप महत्त्वाचं असते. आता माझं तर हे नवीनच चॅनल आहेत, अगदी 50 सबस्क्रायबरसुद्धा अजून पूर्ण झालेले नाहीत आणि मी खूप मेहनत करत आहे. याआधी मी 2 चॅनल माझे डिलीट झाले, त्याचं कारण मी नंतर सांगेल. आणि इथे माझी जी रांगोळी आहे ती माझी पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की किती सिंपल पद्धतीने झाली आणि अगदी काही मिनिटातच माझी ही रांगोळी तयार झाली. आणि आता माझी जी पूजा आहे ती पूर्ण हे झाली आणि मी स्वतःलासुद्धा छान आवरून घेतलं होतं, कारण की कुठली पूजा असो आपण फ्रेश असाल तर सर्वच फ्रेश वाटतं. त्यानंतर मी अगरबत्त्या वगैरे धूप लावून घेतला आणि आता मला पोथी वगैरे वाचायची होती.
तर पूजा बघताय ना किती सुंदर दिसते आणि सगळं म्हणजे कुठल्याही घरात जर एखाद्या दिवशी अशी पूजा केली ना, खरंच घरातलं वातावरण खूप प्रसन्न होते. मुलंही म्हणजे मुलांनाही आपली संस्कृती, आपलं सगळ्या गोष्टी कळतात. आणि मी कधीही एखादी पूजा करत असेल ना तर मुलांना घेऊनच म्हणजे बसते, त्यांच्यासोबतच करते, त्यांना दाखवते, त्यांना म्हणजे माझ्यासोबत बसायला लावते. आताही मी पोथी वाचणार होते आणि प्रत्येक गुरुवारी मी असंच केलं, त्यांना माझ्यासोबत बसवूनच मी पोथी वाचले. भलं आपल्याला ते थोडा वेळ डिस्टर्बसुद्धा करतात, पण काही हरकत नाही. कसं आहे ना, आपण जे देवाचे चार शब्द बोलणार, भलाही त्यांना बोलता येत नाही आहेत, पण त्यांच्या ते नक्कीच कानावर पडतील आणि त्यांच्या ते आयुष्यात म्हणजे त्यांच्या आयुष्यात ते नक्कीच उपयोगी पडतील. त्यामुळं मी प्रयत्न करत असते की त्यांना सोबत घेऊन बसण्याचा. आणि आता मी इथे पोथी वाचून घेते. पोथी तर अगदी लहानपणापासून म्हणजे पाठ झाल्यासारखीच आहे. मी तर आधीपासूनच पोथी वाचत आलेले आहे. म्हणजे जेव्हा मी उपवास करत नव्हते तेव्हापासूनच मी पोथी वाचते, कारण की जेव्हा माझ्या मामी वगैरे हे व्रत करायच्या आणि तेव्हा मी करत नव्हते, पण त्या मला नेहमीच पोथी वगैरे वाचायला लावायच्यात. तर इथे माझी संपूर्ण पोथी वगैरे वाचून झाली आणि छान अशी आरतीसुद्धा करून झाली. आणि त्यानंतर मी कापूर वगैरे लावून घेतला. आधीसुद्धा लावला होता आरतीच्या टायमाला, पण तो जास्त वेळ राहत नाही आणि ते भांडंसुद्धा गरम होते, त्यामुळं म्हटलं थोडा वेळ का होईना असा छान कापूर जाळावा. त्यामुळं अजून एकदा कापूर लावला आणि पूजेचे छान व्हिडिओ फोटोज काढले. मला तरी खूप सुंदर दिसत होती पूजा आणि दुसऱ्या दिवशी खरंच अजिबात इच्छा होत नाही आहे अशी पूजा उचलण्याचा, पण काय करावं, आपल्याला तर उचलावीच लागते. त्यानंतर आमची इकडे मस्ती चालू होती आणि इकडे असं बार बार दर्शन घेणंसुद्धा चालू होतं, अनलिमिटेडपणे दर्शन घेणं चालू होतं, अगदी झोपून वगैरे. नंतर ह्या छोट्या छोट्या लक्ष्म्यासुद्धा होत्या, यांना हळदी कुंकू लावून घेतलं आणि मुलांना खरंच खूप म्हणजे खूप एक्सायटेड असतात मुलं हळदी कुंकू लावायला. माझी छोटी मुलगीसुद्धा खरंच खूप एक्सायटेड असते, तिला म्हणजे प्रत्येक लहान मुलांना खूप असा आनंद मिळतो, कारण हे त्यांच्यासाठी नवीन असतं, कारण ह्या गोष्टी आपण दररोज करत नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ. परत भेटू. Bye, take care.